सगळी औषधं इथे मिळतात, पण माझ्या प्रश्नांची उत्तर इथे मिळतात का बघूया.
नाही मिळणार, नाही मिळणार, कारण औषधं मिळणार फक्त इथे, औषधं मिळणार.
नाही मिळणार? आधीच हात वर. आ? फक्त औषध. मग मला सांगा ना, जे विसरभोळेपणा आहे लोकांचा इतिहासाच्या बाबतीतला किंवा दुर्लक्ष करण्याचा जो स्वभाव आहे, त्याच्यावर काय औषध द्याल तुम्ही? इतिहासच माहिती नाहीये लोकांना.
कारण का एकच ठिकाणी कोण अभ्यासच करत नाही म्हणून त्याचा प्रॉब्लेम हा.
अच्छा, म्हणजे डॉक्टरकडे जातच नाहीत आधी.
जातच नाही.
हा, आरोग्याची काळजीच घेत नाहीत.
अभ्यासच, आरोग्याची ना अभ्यासच करत नाहीत पहिली गोष्ट म्हणजे.
मग तुम्ही आता एवढी औषधं घेता की नाही किंवा विकता लोकांना, तुम्हाला माहितीये का आपला इतिहास?
कुठला नाही
कसला आपला इतिहास म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा इतिहास.
कसला पण काय कशा
बरं, मला सांगा, रायगडाची 15 नावं आहेत. रायगड जो किल्ला आहे त्याची 15, तुम्ही 5 तरी मला सांगू शकाल? नाही? तुम्ही खिचडी खा. Continue continue. तुमचा आज काय उपवास आहे?
उपवास आहे.
उपवास आहे. बरं, मग कॅमेरा समोर तरी <laughs> हरकत नाही. चला, मी तुम्हाला उत्तर सांगते. रायगडाची 15 नावं: रायगड, रायरी, इस्लामगड, नंदादीप, जंबूरद्वीप किंवा जम्बूद्वीप असं म्हणायचे, तणस, राशिवटा, बदेनूर, रायगिरी, राजगिरी, भिवगड, रेड्डी, शिवलंका, राहीर आणि पूर्वेकडील जिब्राल्टर. ही नावं आहेत आपल्या रायगडाची. आणि रायगडाचा इतिहास तो किती जणांना माहिती आहे हा पुढचा प्रश्न आहे. धन्यवाद.